संघर्ष समितीची मागणी नेमकी काय?
नार पार वांजूळ पाणी प्रकल्पास मंजुरी मिळावी यासाठी मालेगावात धरणे आंदोलन.
तर आमची मागणी आहे,
सुरगाणा तालुक्यात उगम पावणाऱ्या पश्चिम वाहिनी नार पार, अंबिका, औरंगाई, तानमान या नद्यांचे जलतज्ञ डॉक्टर माधवराव चितळे समितीच्या अहवालानुसार पन्नास टीएमसी पाणी पूर्ववाहिनी गिरणा नदीत वळविण्यासाठी वांजूळ पाणी प्रवाही वळण योजना प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता देऊन आर्थिक तरतूद करावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून वांजूळ पाणी संघर्ष समितीतर्फे करण्यात येत आहे.
सुरगाणा तालुक्यातील केमच्या डोंगरात उगम पावणाऱ्या नार, पार, अंबिका, औरंगा, तान, मान या सहा नद्यांचं पाणी हे पश्चिम वाहिनी गुजरात मार्गे समुद्राला वाहून जातं. ते पाणी वळवून त्यांच्यावर ठिकठिकाणी बंधारे बांधून हे पाणी प्रवाही वळण योजनेद्वारे वाघधोंड गावाजवळ असलेल्या
डिसेंबर दोन हजार बावीसच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना सांगितले होते की, येत्या दोन महिन्यात नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाला मान्यता देऊन आर्थिक तरतूद केली जाईल, परंतु अजूनही काहीच उपाययोजना झाल्या नसल्याने आम्हाला हक्काचे पाणी मिळावे यासाठी वांजूळ पाणी संघर्ष समितीच्या वतीने के एन आहिरे व निखिल पवार यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन सुरू केले आहे.
वांजुळपाडा या छोट्याशा टँकमध्ये साठवून त्या पाण्यावर पाण्याचं पूर्ववाहिनी करून गिरणा नदीमध्ये ते सोडण्यात यावं, अशी आमची खरी मागणी आहे. माध्यमातून रामेश्वर धरणाच्या माध्यमातून पुढे चिचवे, उमराणे, झाडी, एरंडगाव, निमगाव, निंबाजी, वघारी, नांदगाव मार्गे सोयगाव आणि औरंगाबाद पर्यंत पाणी पोहोचतं.
प्रथम निवडून आलेले नांदगाव मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे मनमाडला ओझरखेडचे पाणी घेऊन जातात.
जर एवढं पाणी आपण या सोळा तालुक्यांना पोहोचवू शकतो, गिरणा डावा कालव्याच्या माध्यमातून नंतर तत्कालीन केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री आदरणीय खासदार
तसेच गिरणा धरण निर्मितीपासून आजपर्यंत कधीही पांझण कालव्याला पाणी सोडले नव्हते. ते पन्नास वर्षापासून तयार असलेल्या पांझण कालव्याला दुष्काळात पाणी सोडतात. ही त्यांची धडाडी पाहता असा खमक्या आमदार कसमादेमध्ये दिसून येत नाही.
डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेबांना त्या ठिकाणी नेलं.
म्हणूनच आज कसमादेची जनतेची तहान अजूनही अपूर्णच आहे, असे के एन आहिरे यांनी म्हटले आहे.
भडक पावसामध्ये त्यांना वांजूळ पाणीचा प्रकल्प दाखवला.
Rajesh Suryavanshi, Awaaz N News Marathi, Malegaon.
मांजरापाडा एक जो या Girna खोऱ्याचा अक्का सुरगाणा तालुक्यातील केमच्या डोंगरात उगम पावणाऱ्या नार, पार, अंबिका, औरंगा, तान, मान या सहा नद्यांचं पाणी हे पश्चिम वाहिनी गुजरात मार्गे समुद्राला वाहून जातं. ते पाणी वळवून त्यांच्यावर ठिकठिकाणी बंधारे बांधून हे पाणी प्रवाही वळण योजनेद्वारे वाघधोंड गावाजवळ असलेल्या वांजुळपाडा या छोट्याशा टँकमध्ये साठवून त्या पाण्यावर पाण्याचं पूर्ववाहिनी करून गिरणा नदीमध्ये ते सोडण्यात यावं, अशी आमची खरी मागणी आहे.